नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. वसुंधरा आणि शिवा मिळून त्या गुंडांना चांगलाच फडशा पाडून टाकतात. त्या गुंडांच्या हातून पेटी घेतात. ही पेटी घेतलेली तनया बघते. तनयाला खूप भीती वाटते की आता वसुंधरा सगळे पैसे जाऊन जयश्री समोर मांडेल, म्हणून ती वसूच्या हातापाया पडायला लागते की वसू प्लीज तू हे सगळं सगळ्यांसमोर बाहेर नको काढू. वसू म्हणते की तुझी हीच इच्छा आहे ना की हे सगळे पैसे बाहेर नको काढायला, तर आता मी सांगते तसंच करायचं. तनया म्हणते तू जे सांगशील ते मला मान्य आहे, पण प्लीज वसुंधरा यावेळेस ऐक माझं, हे सगळं बाहेर नको काढू, अगं मॉमची खूप बेइज्जती होईल गं. त्यावर वसू म्हणते की हो ना, तुझ्या मॉमची इज्जत गेलेली तुला चालत नाही ना, तसंही माझ्या आईची इज्जत गेलेली मलासुद्धा चालणार नाही, मी जे सांगते ते कर. म्हणून तनया म्हणते ओके ठीक आहे सांग, तू काय म्हणशील ते मी रेडी आहे करायला. हे ऐकल्यानंतर वसुंधरा सांगते की जा आता जिथे सगळ्या हळदी कुंकवाला बायका जमलेल्या आहेत त्या हळदी कुंकवाच्या बायकासमोर जायचं, माझ्या आईला हळदी कुंकू लावायचं, मानाने माफी मागायची आणि पायात पाया पडून नाक घासून माफी मागत मी चुकले असं म्हणायचं. तनयाला हे अजिबात आवडलेलं नसतं, पण आपल्या मॉमचं कारस्थान बाहेर येऊ नये म्हणून तनया ठीक आहे म्हणते, हळदी कुंकू घेते. आता सगळ्या बायकांसमोर तिच्या आईला ओढत असताना तिची आई ऑलरेडी खूप घाबरलेली असते की आता ही काय करेल, आता ही काय करेल. तेव्हा ती म्हणते की माझ्याकडे तसाही काही ऑप्शन नाही आहे, म्हणून ती आपल्या त्यांच्या आईला सगळ्यात सन्मानाने सगळ्या बायकांसमोर बोलवते, हळदी कुंकू लावते, पाया पडते. हे सगळं विशाखा बघत असते की हे तनया का करतीये कळत तिला काहीच कळत नाही. तनयाने हे सगळं केल्यानंतर वसुंधरा मात्र तनयाला जागा दाखवून दिल्याबद्दल खूप खुश असते. हे आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आधीच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटलेलं आहे की तनयाने खूप मोठा ग्रँड इव्हेंट ठेवलेला असतो. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम कमी आणि खूप मोठा लग्न समारंभासारखा इव्हेंट जास्त वाटत असतो. हे सगळं बघून सगळ्या जणी येणाऱ्या मैत्रिणी जयश्रीचं कौतुक करत असतात की हे फक्त जयश्रीच करत करू शकते. आणि तनयाने ऑलरेडी जयश्रीला खूप ढाळ्यावर चढवलेलं असतं, तिला आधीच हवेत असल्यामुळे काहीच पैशाची पडलेली नसते. जयश्री तरीही तनयाला विचारते की अगं या एवढ्या सगळ्याला खूप खर्च झाला असेल, पण तिच्या मैत्रिणी तेव्हाच तिथे येतात आणि जयश्रीला अजूनच हवेत उडवतात. यानंतर तनया मुद्दाम जयश्रीला विचारते की आई तुम्ही काय म्हणालात का? जयश्री म्हणते काही नाही गं, होऊ दे, होतं एवढं तेवढं, असं म्हणून ती तनयाकडे दुर्लक्ष करते. तनयाला पण जयश्रीला चांगलंच गुंडाळलं याचा खूप अभिमान वाटत असतो. इकडे सगळ्या बायका जयश्रीच्या अवतीभोवती असताना अवनीला मात्र करमत नसतं. अवनीला काय करावं, काहीच काम नाहीये म्हणून ती इकडे तिकडे बघत असते. वसुंधरा येऊन अवनीला समजवते, काय अवनी वहिनी काय झालं तुम्हाला, एवढा शांत शांत का?
अवनी म्हणते की अगं बघ ना, घरात एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि करायला काहीसुद्धा काम नाही आहे, काम नाही आहे ना तर काहीच केल्यासारखं वाटत नाही. वसू म्हणते की ठीक आहे ना अवनी वहिनी, असं समजूया की आपल्याला आज कामातून ब्रेक भेटलाय. अवनी म्हणते अगं पण तरी पण वसुंधरा असं रिकामं बसायचं सवय नाही आहे. वसुंधरा म्हणते हो आपण असं असं करू, सगळं फिरून या का. तेवढ्यात तनया तिथे येते आणि म्हणते की अवनी वहिनी तुम्हाला करमत नाही आहे ना, चल आपण टॅटू काढूया. अवनीला जायचं नसतं तरीसुद्धा जबरदस्तीने ती खेचून येते. वसुंधरा वसुंधराकडे बघून म्हणते तुला तरी यायचंच नसेल ना. अवनीला जबरदस्ती टॅटू काढायला लावते आणि तनया मात्र पळ काढते. तेव्हा विशाखा आधीच तिथे पोहोचलेली असते. तिच्या मागे मागे गुंडसुद्धा आलेले असतात. गुंड जायच्या आधीच विशाखाला थांबवून धमकी देतात. एक तासाचा टायमर लावतात आणि त्या टायमिंगच्या आधी पैसे भेटले पाहिजेत अशी विशाखाला धमकी देतात. ती धमकी भेटल्यानंतर विशाखा तडक आतमध्ये जाते आणि तनयाला शोधायला लागते. तनयाला भेटल्यानंतर तनया म्हणते अगं मॉम हो पैशांची व्यवस्था झाली आहे, पण तुला थोड वेळ थोडा वेळ द्यावा लागेल. आत्ता मी तुला पैसे नाही देऊ शकत. अगं ते वाणाच्या बॉक्समध्ये मी पॅक करून ठेवलेत, मी आत्ता दिलं तर तुला हळदी कुंकवाला वाणाला काय देऊ आणि सगळ्यांचं लक्षसुद्धा तुझ्याकडेच जाईल, त्यामुळे सो वेट, थोडा वेळ थांब, सगळ्या बायकांसोबत तुलासुद्धा पैसे मिळून जातील. विशाखा म्हणते की अगं पण ते गुंड घरात आले, ड्रामा करायला कमी करणार नाहीत. तनया म्हणते की तेवढं बॉम्ब तू हँडल कर, असं म्हणून ती आपली बाहेर निघून जाते. इकडे परत त्या दोघींच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू असते. कॉम्पिटिशन चालू असताना तनया पडते. तनया पडल्यानंतर शिवा येऊन तिचा पायाचा मुरगळा काढून टाकते. तिचा मुरगळा काढल्यानंतर तिथल्या सगळ्या बायका खूप शॉक होतात, ही कोण? वसुंधरा म्हणते की ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे. तेव्हा ती म्हणते की ही शिवानी आहे. शिवानी म्हटल्यानंतर तिथल्या बायकांना आठवतं की ही देसाईंची सून आहे आणि यांचा डिवोर्स झालेला आहे. त्या सगळ्या शिवाला नावं ठेवायला लागतात की ही अशी कशी मुलगी, हिच्यासोबत कोण राहील, मुलासारखी राहते, मुलासारखी चालते फिरते. हे ऐकल्यावर शिवा नाराज होते. वसुंधरा शिवाच्या बाजूने बोलत म्हणते की हो ती कशीही असली ना तरीसुद्धा ती मनाने खूप निर्मळ आहे. तुम्ही काय बघता माणसांच्यामध्ये, ती मुलांसारखी राहते म्हणून, अहो पण तिचं मन खूप स्वच्छ आहे. तुम्ही एकदा तिच्याशी मैत्री केलीत ना तुम्ही स्वतःही तिच्याशी सुटणार नाही. आणि हो त्यांनी डिवोर्स घेतलेला नाही, हे सगळं गैरसमजुतीमुळे झालेलं आहे आणि तो गैरसमज नक्की दूर होईल असं शिवाच्या बाजूने म्हटल्यानंतर शिवा खूप खुश होते. वसुंधरा सगळ्या बायकांच्या मधून शिवाला बाजूला घेऊन आपला लागलेले स्टॉल दाखवायला जाते. शिवा स्टॉलमधलं खात असते, पण तिला राहून राहून काहीतरी गडबड आहे असं वाटत असतं. ती जिकडे तिकडे बघते तिथे तिला काहीतरी विचित्र हालचाली दिसत असतात. ती सगळे गुंड लोक असतात आणि विशाखा त्या बाईजवळ थांबलेली असते. तिने तिच्या मागे बंदूक लावलेली असते. हे बघून विशाखा खूप घाबरलेली असते. तिला कुठेच जायला भेटत नाही. ती बाई राहून राहून तिला धमकी देत असते की वेळ संपत आलाय, लवकरात लवकर पैसे आले पाहिजेत.
विशाखा मला सोडा, थोडा वेळ द्या असं म्हणत असते, पण बाई काहीच म्हणत नाही. शेवटी विशाखा वैतागून त्या बाईला म्हणते की अहो माझी मुलगी आत्ता पडली, तुम्ही बघितलं ना, मला थोडासा वेळ द्या, ती फक्त ठीक आहे की नाही एवढं बघून मी येते. ही बघितल्यानंतर ती बाई म्हणते की ठीक आहे, तुझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, तू जा, पण पटकन यायचं इथे, नाही तर तुला वाट लावायला वेळ लागणार नाही आणि इथे सगळ्यांना कळेल. असं म्हटल्यानंतर विशाखा घाबरते आणि तनयाकडे पळत जाते. तनया आपल्या रूममध्ये हवा खात बसलेली असते. विशाखा परत एकदा तिला पैशांची मागणी करते तेव्हा तनयाचं नेहमीचं उत्तर तीच देते. जयश्री श्री सगळ्या बायकांना गोळा करून येते आणि बाहेर खेळ खेळायचे चालू होतात. खेळ खेळायचे चालू झाल्यानंतर परत एकदा ती तनया तिच्या आईचा अपमान करते. अपमान केल्यानंतर वसूला सडेतोड उत्तर द्यायचं असतं म्हणून ती काहीच बोलत नाही. शेवटी वैतागून आई आपली गपचूप मागे बसते. गुंड आतमध्ये येतात आणि विशाखाला टॉर्चर करून पैसे आत्ताच्या आत्ता द्या असं म्हणायला लागतात. शेवटी विशाखा सांगते की त्या बॉक्समध्ये पैसे आहेत म्हणून ते गुंडच पैसे शोधायला जातात. पैसे शोधताना त्यांच्या हातात तो बॉक्ससुद्धा लागतो. वसुंधराचं लक्ष तिथे जातं. ती जाऊन बघते तर त्यात पैसे असतात. ते पै बॉक्स उचलून जाणार एवढ्यात वसुंधराचं लक्ष त्यांच्याजवळ जातं. वसुंधरा त्यांना थांबवते, थांबा तुम्ही काय करताय, काय केलं तुम्ही आत्ता सांगा असं म्हणून त्यांना धमकी देत असते. ती गुंड तिथून जाण्याचा प्रयत्न करत असतात पण वसू त्यांना थांबवत नाही. शेवटी गुंडांकडे कोणी बघेल, काहीच पर्याय नाहीये म्हणून ते गुंड वसुंधरालाच तोंडाला दाबून तिसरीकडे नेतात आणि तिथून पळ काढण्याचा मार्ग शोधतात. मात्र हे सगळं शिवाच्या लक्षात येतं. शिवा वसुंधराकडे धाव घेत जाते. धाव घेत गेल्यानंतर तिला गुंडांच्या हातात वसुंधरा दिसते म्हणून शिवा वसूला वाचवायला जाते. हे सगळं चालू असताना गुंड मात्र पळायच्या नादात असतात. वसुंधरा शिवा वसुंधरा शिवाकडे मदत मागते. शिवा त्या गुंडांच्या मागे हात धुवून लागते आणि वसुंधराला सोडवण्यासाठी प्रॉमिस करते. शिवा त्या वसुंधराच्या हातातून पेटी सोडवताना सुद्धा दिसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आजकाल व्हिडिओला लाईक करत नाही, त्यामुळे प्लीज लाईक करायला विसरू नका. Thank you.